हे प्रभु, तुझे रक्तमोल कधी न संपणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय तेरा आणि वचन चौवेचाळीस मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, स्वर्गाचे राज्य शेतात लपवलेल्या ठेवीसारखे आहे. ती कोणा एका मनुष्याला सापडली आणि त्याने ती लपवून ठेवली. मग आनंदाच्या भरात तो जातो, आपले सर्वस्व विकतो आणि ते शेत विकत घेतो. प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गाच्या राज्याची तुलना एका शेताबरोबर करताना या ठिकाणी आम्हास दिसून येतो. या दृष्टांतामधील जो मनुष्य आहे तो स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे. लपून ठेवलेली ठेव या जगातील यहुदी लोकांना दर्शविते, जी मसीहाकरिता वाट पाहत आहे. परंतु या कृपेच्या काळात, अर्थातच मंडळीच्या युगात यहुद्यांच्या अविश्वासामुळे देवाने त्यांना काही समयाकरिता आपल्या दृष्टीआड केले आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनानंतर ते त्याच्यावरील आपला विश्वास प्रगट करतील आणि त्याद्वारे ते देवाच्या राज्यात प्रवेश करतील. याकरिताच प्रभू येशू ख्रिस्ताने जो आनंद त्याच्या पुढे होता त्याकरिता त्याने लज्जा तुच्छ मानून वधस्तंभ सहन केला आणि आता तो देवाच्या राजासनाच्या उजवीकडे बसला आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा स्वर्गातील आनंद त्या प्रत्येक मनुष्याला देऊ इच्छितो जो त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला प्रभू आणि तारणारा म्हणून त्याचा स्वीकार करतो. आपण सर्वजण त्याच्याकरिता इतके मौल्यवान आहोत की त्याने आपणाकरिता स्वतःला वधस्तंभावर अर्पण व यज्ञ म्हणून दिले. काय आपणही प्रभूसाठी मौल्यवान बनू इच्छित आहात का? असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
जे पापी त्यात घातले ते होती शुद्ध प्राण.